विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने चार जिल्ह्यांचा दौरा केला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा देखील त्यांनी दौरा केलाय. यावेळी पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्या कार्यालयात त्यांनी भेट देत आढावा घेतलाय. या संदर्भात पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी अधिक माहिती दिली आहे, बघूयात.
आज अ, आमच्या छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय येथे अ, विशेष अ, पोलीस महानिरीक्षक अ, छत्रपती संभाजीनगर रेंज अ, यांच्या व्हिजिट होता आणि त्यांनी प्रत्येक शाखाचा आढावा घेतला, प्रत्येक शाखाला भेट दिली आणि अ, जे आतापर्यंतची परफॉर्मन्स आहे दोन हजार तेवीसची आणि चोवीसची त्याचा आढावा घेतला आणि सर्व आमचे अधिकारी कर्मचारी त्यांच्याशी संवाद साधला. अ, या व्हिजिटच्या एक अ, ब- प्रत्येक युनिटमध्ये जे कामगिरी होते त्याच्या एक इंट्रोडक्शन आणि सर्व अधिकारी कर्मचारी त्यांच्याशी एक इंट्रोडक्शन म्हणचा भाग ही व्हिजिट होता आणि इलेक्शनची तयारी, इलेक्शन प्रिपेअर्डनेस आणि बाकी इतर कायदा सुव्यवस्थेचे जे प्रश्न आहे किंवा जे आमची तयारी किंवा परफॉर्मन्स आहे त्याच्या सर्वाचा आढावा आज सरांनी घेतला इथे. निवडणूकच्या अनुषंगाने आम्ही अ, जे आपले दुसरे डिस्ट्रिक्ट आहे आजूबाजूचे, तसेच प्रत्येक डिस्ट्रिक्टचे इंटर बॉर्डर चेकपोस्ट लावलेले आहे आणि अ, जे समाज विघातक जे लोक आहे किंवा क्रिमिनल लोक आहे त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई म्हणून आपण अ, त्यांना पायबंद करतो आहे, त्यांना तडीपार करतो आहे. तसेच एम पी डी एचे पण काही प्रस्ताव आमचे आहे, ज्याच्यामध्ये एक एम पी डी एचा आता इलेक्शनच्या अनुषंगाने काल परवा मंजूर झाला आणि त्याला आम्ही स्थानबद्ध केलेलं आहे. या व्यतिरिक्त जे साधनसामुग्री आम्हा आम्हाला लागते, अ, जसे की ड्रोन, बॉडी कॅमेराज, गाडीवर लावलं लावलेले कॅमेराज, अ, अशी आम्ही भरपूर तयारी केलेली आहे. आणि अ, जे बाहेरून लागणारा मनुष्यबळ असो किंवा आमचे जे अ, हतियार असो, साधनसामुग्री असो, गाड्या असो, ते सर्व प्रकारची तयारी आमची सुरू आहे.